अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार श्रोते हो, आज आपण श्रवण करत आहात श्री स्वामी समर्थ महाराजांचा अतिशय प्रेमळ आणि सर्वात शक्तिशाली संदेश. हा संदेश तुम्ही स्वामी समर्थ महाराजांचा फोटो स्पर्श करून बघत असाल तर नक्कीच पूर्ण बघा. आयुष्यात परिस्थितीने श्रीमंतीला सलाम आणि गरिबाला गुलाम कधीच करायचं नसतं. सुखाच्या शोधात रहदारीच्या वाटेवरून न जाता आपल्या मैफिलींसोबत नवी वाट निर्माण करत जाणं म्हणजे जगणं होय. आनंदी मन, सुदृ सुदृढ शरीर आणि आध्यात्मिक श्रद्धा ह्या तीन गोष्टी लाभणं म्हणजे अमृत मिळणं. ज्या व्यक्तीला फक्त पाहिल्यावरच आपलं मन प्रसन्नतेने भरून येतं, त्या व्यक्तीशी आपलं मागच्या जन्माचं काहीतरी ऋणानुबंध असतात. आपल्याला होणारा सर्वात मोठा आनंद म्हणजे आपण समोरच्या व्यक्तीला बरोबर ओळखणं की हाच तो असावा, कारण त्यात आपल्या आत्मपरीक्षणाची तृप्ती असते, म्हणून तो आनंद सर्वश्रेष्ठ असतो. आयुष्यात आपल्याला ज्या लोकांमुळे त्रास होतो त्यांचे खरं तर आपण आभार व्यक्त केले पाहिजेत, कारण त्याच लोकांमुळे कसं वागायचं, कसं जगायचं हे आपल्याला अचूकपणे शिकायला मिळतं. असे स्वामी समर्थ महाराजांचे संदेश आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी पहिल्यांदा व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून येणारे प्रत्येक व्हिडिओ आपल्याला सगळ्यात अगोदर भेटून जातील. आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. जीवन जगत असताना आयुष्यात वेगवेगळी माणसं भेटतात. त्यातील काही माणसांना सांभाळत राहायचं आणि काही माणसांपासून सांभाळून राहायचं असतं. बुद्धी सगळ्यांकडे असते, पण तुम्ही चलाकी करता की इमानदारी हे तुमच्या संस्कारावरून अवलंबून असतं. चलाकी चार दिवस चमकते आणि इमानदारी आयुष्यभर चमकत असते. आयुष्यात एखाद्याला रडवून कितीही पूजापाठ होम हवन केलं तरी काहीही एक फायदा होणार नाही. पण जर रोज एखाद्याच्या चेहऱ्यावर हसू आणलं तर साधी अगरबत्ती सुद्धा लावायची गरज नाही पडणार. इतिहासात भविष्य शोधत बसायचं की भविष्यात यशात इतिहास घडवायचा, सर्वस्वी आपल्या हातात आहे. तुम्ही मागे जाऊन तुमच्या भूतकाळावर बदलू शकत नाही, पण तुम्ही आज जिथे आहात तिथून एक नवीन सुरुवात नक्कीच करू शकता आणि तुमचं भविष्य बदलू शकता.
गैरसमजुतीचा फक्त एक क्षण खूप धोकादायक ठरू शकतो, कारण काही मिनिटांमध्येच आपण एकत्र घालवलेल्या शंभर सुखांच्या क्षणाचा तो विसर पडतो. म्हणून गैरसमज टाळा. जर प्रत्येकाने आपला विचार करताना दुसऱ्याच्या मनाचा व मनाचा विचार केला तर नात्यात किंवा मैत्रीत कधीच दुरावा किंवा वाईटपणा येणार नाही. म्हणून हृदयातल्या मंदिरात अंधार असेल तर तुम्ही जगातल्या कुठल्याही मंदिरात कितीही दिवे लावले त्याचा काहीच उपयोग होणार नाही. राग आणि प्रेम व्यक्त केलं जातं तिथं आपलं कोणीतरी असतं. भले यश होण्याची खात्री नसेल, परंतु अभ्यास, चिकाटी व संघर्ष करण्याची प्रेरणा नक्कीच असली पाहिजे. आपल्या जन्माने मृत्यूला शोधण्यासाठी लावलेली वेळ म्हणजे आपलं आयुष्य आहे. सुंदर आयुष्य सहज घडत नाही, तर ते जाणीवपूर्वक घडवावं लागतं. ते म्हणजे प्रार्थनेतून, माणुसकीतून, प्रेमातून, त्यागातून आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्या कृतीमधून. आकाशातील ग्रह पृथ्वीवर माणसावर परिणाम करतात की नाही ते माहीत नाही, परंतु पृथ्वीवरील माणसं एकमेकांबद्दल जे ग्रह निर्माण करून घेतात ते मात्र माणसांच्या जीवनावर निश्चितच परिणाम करत असतात. म्हणून स्वामीसमर्थ महाराज म्हणतात, जीवन जगत असताना भिवू नकोस, मी तुझ्या अखंड पाठी आहे. उगाची भीतोसी भय हे पळू दे, जवळी स्वामी शक्ती या जगाला कळू दे. भिवू नकोस, मी तुझ्या अखंड पाठी आहे. असेच स्वामीसमर्थ महाराजांचे व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी पहिल्यांदा व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉन नक्की प्रेस करा, जेणेकरून येणारे असेच व्हिडिओ आपल्यापर्यंत पहिल्यांदा पोहोचतील आणि स्वामीसमर्थ महाराजांचा अखंड कृपा आशीर्वाद तुमच्यावर आणि तुमच्या कुटुंबावर राहील. आणि कमेंटमध्ये श्री स्वामीसमर्थ लिहायला विसरू नका. आयुष्य चांगल्या प्रकारे जगण्यासाठी आपल्याला काही अपघातांना, काही गोष्टींना, आपल्या जीवनातील काही लोकांना त्यांच्या बोलण्याचा, वागण्याला दुर्लक्ष करता आलं पाहिजे. प्रत्येक क्रियेवर प्रतिक्रिया व्यक्त करणं आवश्यक नसतं. कधी कधी आपल्या काही प्रतिक्रिया आपल्या वेगळ्या वेदना देऊन आपलंच नुकसान करतात. अहंकार व रागाच्या भरात आपण इतरांना अद्दल घडवण्याचा, मानसिकतेने इजा करण्याचा प्रयत्न करतो, पण आपल्याला नंतर कळतं की अशा स्वतःचेच नुकसान केले आहे. लोहाराच्या बंद दुकानात एक साप घुसला. तेथे पडलेल्या एका करवतीमुळे त्याला जखम झाली. सापाने मागे वळून आपल्या पूर्ण ताकदीने करवतीला चावण्याचा प्रयत्न केला.
सापाच्या तोंडातून रक्त वाहू लागलं, तरीही सापाने करवतीला स्वतःला गुंडाळून मारण्याचा पुरेपूर प्रयत्न केला. दुसऱ्या दिवशी जेव्हा लोहारानं दुकान उघडलं तेव्हा त्याला करवतीभोवती गुंडाळलेला मेलेला साप दिसला, जो आपल्या रागाचा आणि अहंकाराचा बळी पडला होता. स्वतःच्या रागाचा आणि अहंकाराचा बळी कधीच पडू नका. अनेक चुका केलेल्या असतात ज्या आपण विसरून गेलेलो असतो, परंतु आपल्या प्रत्येक कर्माचं फळ हे ठरलेलं असतं. आपल्या चांगल्या वाईट प्रत्येक कर्माची नोंद आपल्या खात्यात जमा होत असते. आपल्या चुकांची, वाईट कर्मांची फळं करवतीच्या रूपात समोर येत असतात, जी वर्तमानात जरी आपली चूक नसली तरी आपल्या किरकोळ इजा करतात. अशा वेळेस करवतीला दोष देऊन आणखी जास्त नुकसान करून घेण्यापेक्षा तिच्याकडे दुर्लक्ष करायला शिकलं पाहिजे. भूतकाळात करून ठेवलेल्या कर्माबद्दल बदलता येत नाही, ते करवतीच्या रूपात समोर येतच असतं. म्हणून चांगलं कर्म करा, योग्य ते फळ मिळेल. शेवटी हिशोब कर्माचाच होत असतो. तुम्ही किती प्रॉपर्टी कमवली, तुम्ही किती पैसा कमवला, तुम्ही किती बँक बॅलन्स ठेवला, याला काहीच महत्त्व नाही. शेवट तुमच्या स्वतःला जाणवणार आहे की ह्या जगात काहीच नाही. आपण चांगलं वागलं असतो, चार माणसं आपली केली असती, थोडी माणुसकी धर्म पाळला असता तर नक्कीच आयुष्यात चांगले बदल आणि आनंदी समाधानी जीवन जगता आलं असतं. म्हणून आपण भूतकाळात करून ठेवलेल्या एक वाईट चुका, वाईट कर्म बदलता येत नाही आणि त्यांचे समोर येणारे परिणामही टाळता येत नाहीत. चुकींच्या वागण्याचे भोग हे भोगूनच संपवावे लागतात. त्यापासून कोणाचीही सुटका होत नाही. कितीही देवदेव केलं तरी देवसुद्धा त्यापासून आपल्याला वाचवू शकत नाही. मग वर्तमानात देवाची प्रार्थना का करावी? जर हा जर प्रश्न तुम्हाला पडला असेल तर देव आपल्याला येणाऱ्या संकटातून वाचवू शकत नाही, तर देवाची आराधना का केली पाहिजे? तर मनाची शक्ती वाढवण्यासाठी देवाची आराधना करायला हवी. आपल्यासोबत आणि आपल्या आजूबाजूला घडणाऱ्या वाईट गोष्टींसाठी इतरांना आणि आपल्या परिस्थितीला जबाबदार न धरता ते आपल्याच मागच्या चुकीच्या कर्माचं फळ आहे हे समजून त्याला स्वीकारत सामोरं जाण्याची मनाची शक्ती प्रचंड सकारात्मक असावी लागते, जी योग, ध्यान, नामस्मरण करून वाढवता येते. देवाची आराधना करायला सुरुवात केली की आपण कुठे चुकलो, काय योग्य आपण करू शकलो असतो असा विचार करण्याची सवय लावून घेतली तर योग्य अयोग्य, चूक बरोबर याची जाणीव होऊ लागते. यामुळे मनाला योग्य विचार आणि योग्य कृती करण्याची शक्ती प्राप्त होते, ज्या योगे नवीन चुका, वाईट कर्म आपल्या हातून घडण्याची शक्यता कमी होत जाते. आपल्या कर्माच्या खात्यातील वाईट कर्माचं गाठोडं आणखी मोठं न होता हलकं होत जातं. होऊन गेलेल्या चुकींसाठी देवांकडे माफी मागून समोर आलेली शिक्षा कुठलीही तक्रार न करता भोगून संपवायची आणि वर्तमानात त्या चुका न करता नवीन चांगलं कर्म करत राहिल्याने पुढे येणारी आपली वेळ, भविष्यकाळ सोपा सुखकर करण्याची संधी देवाची आराधना केल्याने मिळते. आभार व्यक्त केल्यानं चांगल्या गोष्टी जीवनात आकर्षित होतात आणि टिकून राहतात. जीवनात मिळालेल्या प्रत्येक गोष्टीचे आभार व्यक्त केले पाहिजेत. आपल्या आई वडील, भाऊ बहीण, जोडीदार, मुलं, मित्रमैत्रिणी, नातेवाईक, आपलं घर, व्यवसाय, गाडी अशा प्रत्येक गोष्टीचं, आपल्या जीवनातील प्रत्येक व्यक्तीचं आभार व्यक्त केल्याने सकारात्मकता वाढण्यास सुरुवात होते. जास्तीत जास्त पाच मिनिटात आपण मिळालेल्या सर्व गोष्टींचे आभार व्यक्त करू शकतो. त्यानंतर दिवसभर आपल्याला काय करायचं आहे याची नोंद लिहिण्यास सुरुवात केली पाहिजे. सुरुवातीला काही लिहावं सुचत नाही, त्यामुळे सर्वप्रथम तारीख टाकून किती वाजता आपण उठलो हे रोज लिहून ठेवण्याची सवय स्वतःला लावली पाहिजे. जमेल तसं दिवसभराचं नियोजन, महत्त्वाच्या कामांची यादी, खाण्याची झोपण्याची वेळ निश्चित करून लिहून ठेवावी. सुरुवातीला अगदीच ठरवल्याप्रमाणे सर्व गोष्टी होत नाहीत. जेवढं शक्य होईल तेवढं नियोजनानुसार वागण्याचा प्रयत्न करत राहिलं की हळूहळू सवयी दृढ होतात आणि आपल्या मनाला, शरीराला त्या सवयींची सवय होण्यास सुरुवात होते. घरकामाचं नियोजन, व्यवसायाचं नियोजन, खर्चाचं, पैशाचं नियोजन, हिशोब ह्या गोष्टींची नोंद करून ठेवायची सवय लावल्याने जीवनात आश्चर्यकारक सकारात्मकता येते. साधारण दहा ते पंधरा मिनिटात या सर्व गोष्टींचा विचार करून आपण त्या लिहून ठेवू शकतो. यानंतर निरोगी शरीरासाठी, शरीरातील ऊर्जा वाहती ठेवण्यासाठी, आनंदी, स्वस्थ, कणखर राहण्याची शक्यता असेल, चालणं, धावणं, योगा, जिम करणं, पोहणं, कोणतेही प्रकारे अर्धा ते पाऊण तास व्यायामासाठी दिला पाहिजे. सकाळी लवकर उठणं, ध्यान, व्यायाम, दिवसभराचं नियोजन करणं या सवयी आपलं आयुष्य बदलून टाकतात.
पहाटेचा एक तास स्वतःसाठी या सर्व गोष्टींसाठी दिला तर राहिलेले तेवीस तासाचं युद्ध आपण अगदी सहज योग्य प्रकारे लढून जिंकू शकतो. पहाटेचा एक तास स्वतःसाठी दिला तर दिवसभरातील तेवीस तासांचे युद्ध आपण सहज जिंकू शकतो. म्हणून आपल्या आयुष्याचा रंग, रूप, चव देण्याचं काम हे आपल्या भावनांचं आहे. आपल्या आयुष्यातील प्रत्येक सुखदुःखात, यश अपयशात सर्वात महत्त्वाची भूमिका आपल्या भावनांची असते. एखाद्या कृतीवर, घटनेवर आपण जो विचार करतो, जी प्रतिक्रिया देतो, ते असते आपली भावना. एखाद्या गोष्टीबद्दल, व्यक्तीबद्दल आपल्याला काय वाटतं याचा विचार आपण भावनेच्या स्वरूपात व्यक्त करतो. आनंद, सुख, समाधान, शांती, प्रेम या सकारात्मक भावना, तर राग, लोभ, मोह, मत्सर, माया, द्वेष, तिरस्कार या आपल्या नकारात्मक भावना आहेत. प्रेम आणि तिरस्कार या आपल्या दोन भावनांवर आपल्या जीवनाचं बरंच गणित अवलंबून आहे. या भावनांना सांभाळता आलं तर आपलं संपूर्ण आयुष्य आपण अगदी व्यवस्थितरित्या सांभाळू शकतो. आपल्या या दोन भावनांवर आपल्याला नियंत्रण मिळवता आलं तर आपल्याला संपूर्ण आयुष्यावर आपण नियंत्रण मिळवून जग जिंकू शकतो. आपल्या भावना समजून घेणं, त्या कशा आणि का निर्माण होतात, त्या निर्माण करणं आपल्या हातात आहेत की इतर कोणाच्या हातात, या गोष्टी समजून घेतल्या तर आपलं जगणं सोपं आणि आयुष्य खूप सुंदर होईल. आपल्या भावनांचे गुलाम न बनता आपल्या भावनांवर विजय मिळवण्याचे सामर्थ्य आपल्या जवळ असायला हवं. नक्कीच तुम्ही तुमच्या जीवनात नक्कीच यशस्वी होऊन जाताल. आपल्या भावनांच्या आहारी जाऊन त्यांचे गुलाम न बनता आपल्या भावनांवर विजय मिळवण्यासाठी सामर्थ्य आपल्याजवळ असायला हवं. भावनांच्या आहारी जाणारे लोक व्यसनाधीन होतात. भावनावर नियंत्रण मिळवणारे लोक जीवनात प्रत्येक क्षेत्रात यशस्वी होतात. स्वतःच्या मनात जे काही चालू आहे ते ओळखता येणं, ते स्वीकारता येणं, हे जर आपल्याला जमलं, आपलं आतलं जग जर आपण ओळखत असू तरच आपल्या भावनांचे स्वरूप आपल्या लक्षात येतं. प्रत्येक व्यक्तीच्या मनात भावनिक गोंधळ चालू असतो. जीवनातील अनेक निर्णय ही भावनेच्या भरात आपण घेत असतो आणि नंतर पश्चातापाचे क्षण वाट्याला येतात. जीवनातील पश्चातापाचे क्षण टाळण्यासाठी भावनेला बुद्धीची जोड असली पाहिजे. महाभारतातील कर्णाचं उदाहरण घेतलं तर ब्रह्मदेवालाही माहीत होतं की कर्ण हा भावनिक आहे, त्यामुळे कर्णाला भावनिक करून ब्रह्मदेवाने त्याची कवच कुंडल मागून घेतली. कर्णाने बुद्धीची जोड न लावता देता भगवानांच्या आधारे निर्णय घेऊन आपली कवच कुंडल दिली आणि कर्णाला पश्चातापाच्या दुःखाला सामोरं जावं लागलं. भावनाशील असणं चुकीचं नाही, पण आपल्या भावनांचा आपल्यावर नियंत्रण असायला हवं.
पूर्णपणे भावना शून्यही असू नये. निसर्गाचा नियम आहे की सर्व प्रमाणात म्हणजे बॅलन्स हवं, नाहीतर विनाश अटळ आहे. ध्यान ही अशी एक शक्ती आहे जी आपल्याला आपल्या भावनांवर नियंत्रण मिळवण्यासाठी मदत करते आणि आपल्या भावनांचे गुलाम होण्यापासून दूर ठेवते. भावनांवर नियंत्रण मिळवायचे सामर्थ्य आपण ध्यानधारणा करूनच प्राप्त करू शकतो. विचार, भावना, मन, शरीर या चार गोष्टींची काळजी घेतली तर आयुष्य संतुलित, सुखी, आनंदी, यशस्वी होण्यास सुरुवात होते. श्री स्वामी समर्थ. झाडे लावा, झाडे जगवा, माती वाचवा, पाणी वाचवा, सेव्ह अर्थ. आणि मनात स्वामींबद्दल आणि देवाबद्दल भाव असेल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. धन्यवाद.